ब्रिटिशांनी 1948 साली भारताला स्वातंत्र्य देण्याचं मान्य केलेलं होतं आणि महात्मा गांधी यांनी भारत छोडो आंदोलन या आंदोलनाचा संपूर्ण देशात वाढता प्रभाव, त्याचबरोबर महात्मा गांधी आणि जिना यांच्यातील वाद यामुळे माउंटबॅटन यांच्यावरील सत्ता हस्तांतराचा जो दबाव होता तो वाढायला लागलेला होता. त्यामुळे त्यांनी आणखीन एक वर्ष वाट पाहण्याऐवजी 1947मध्येच भारताला स्वातंत्र्य बहाल केलं आणि तो दिवस होता 15 ऑगस्ट, म्हणजेच उद्याचा दिवस. भारताच्या तिरंगा राष्ट्रध्वजाचे जे सध्याचं डिझाईन आहे ते पिंगली व्यंकय्या यांनी तयार केलेलं आहे. त्यांचं नाव आहे पिंगली व्यंकय्या आणि तिरंग्याच्या या डिझाईनचा स्वातंत्र्याच्या थोडेच दिवस आधी म्हणजे 22 जुलै 1947 रोजी भारतीय संविधान सभेने स्वीकार केलेला होता. आज आपण जो राष्ट्रध्वज आपल्याजवळ बाळगतोय, जो आपल्या हातामध्ये आज आहे, त्याच्याबद्दल मी बोलतोय. 22 जुलै 1947 रोजी भारतीय संविधानामध्ये याचा स्वीकार केला गेलेला होता. भारतीय स्वातंत्र्य दिन हा दिवस ब्रिटिश राजवटीपासून भारताच्या स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. म्हणजेच काय तर भारतावरती 150 वर्षाहून अधिक काळ ब्रिटिशांनी राज्य केलं, त्यांच्या आधिपत्याखाली आपला देश राहिला. भारतीय स्वातंत्र्य चळवळ ही एक दीर्घ आणि कठीण असा संघर्ष होती आणि याचं उदाहरण हे संपूर्ण जगभरामध्ये दिलं जातं. पण 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला अखेर स्वातंत्र्य मिळालं आणि याच स्वातंत्र्य म्हणजे हेच जे स्वातंत्र्य आहे भारताचं ते आज आपण उपभोगतो आहोत. साई सर्व्हिस आयोजित जय हिंद कराओके स्पर्धा 2024 आणि देशभक्तीपर गीतांची अंतिम स्पर्धा, त्यातील जे शेवटचे स्पर्धक आहेत त्या स्पर्धकांना मी आता स्टेजवरती आमंत्रित करतोय. त्यांचं पूर्ण नाव आहे श्रीधर बाळाराम कांबळे आणि त्यांचे गाण्याचे बोल जे आहेत ते आहेत कर चले हम फिदा. श्रीधर बाळाराम कांबळे हे वाशीवरून या ठिकाणी आलेले आहेत. ते एक सोशल वर्कर आहेत, ग्रामपंचायत सदस्यसुद्धा आहेत आणि फोटोग्राफी हा त्यांचा व्यवसाय आहे. 2017 ते 2023 पर्यंत ग्रामपंचायत सदस्य ते राहिलेले आहेत. दुसऱ्या वेळेला लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यांच्या घरी आई वडील, मिसेस, मुलगा आणि 2 भाऊ असतात. त्यांची आवड निवड म्हणजे समाजसेवा, शासकीय कामामध्ये ते अग्रेसर आहेत आणि तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त घरकुल योजना जी असते त्याच्यातून घरकुल मिळवून देण्याचा पुरस्कार हा त्यांना मिळालेला आहे. त्यांना देशभक्तीपर गाण्याची आवड आहे आणि आज या अंतिम फेरीमध्ये ते गाणं जे सादर करणार आहेत त्याचे बोल आहेत कर चले हम फिदा आणि मी याच्यासाठी स्टेजवरती आमंत्रित करतो श्रीधर बाळाराम कांबळे यांना.
कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों।
कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. सांस थमती गई, नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को न रुकने दिया. कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने न झुकने दिया. मरते मरते रहा पाकपन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. जिंदा रहने के मौसम बहुत है, मगर जान देने की रुत रोज आती नहीं. हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, वो जवानी जो खून में नहाती नहीं. आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
राह कुर्बानियों की न वीरान हो, तुम सजाते ही रहना नए काफिले. फतेह का जश्न इस जश्न के बाद है, जिंदगी मौत से मिल रही है गले. बांध लो अपने सर पे कफन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.